आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2243वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. बोलिलो जैसे बोलविले देवे, माझे तुम्हा ठावे जाती कुळ, करा क्षमा काही नका धरू कोप, संत माये बाप दिनावरी, वाचेचा चाळक झाला दावी वर्म, उचित ते धर्म मज पुढे, तुका म्हणे पुढे अपराध नेनता, द्यावा मज आता ठाव पायी, करा क्षमा काही नका धरून कोप, संत माये बाप दिनावरी. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बोलिलो जैसे बोलविले देवे, माझे तुम्हा ठावे जाती कुळ. महाराज म्हणतात, बोलिलो जैसे, जैसे म्हणजे तैसे, तसं देव जसं मला बोलायला लावतो तसंच माझ्या जीवनामध्ये मी बोलत राहतो, कारण तसंच मी माझ्या जीवनामध्ये बोललेलं आहे. हे अभंगसुद्धा माझ्या जीवनामध्ये मी केलेले नाहीत, ते देवानं माझ्याकडून ते बोलवून घेतलेलं आहे. म्हणून तो बोलविता धनी वेगळाच, कारण तो धनी वेगळाच आहे. मी बोलतच नाही. बोललो जैसे, कसं बोललो, त्या देवानं जसं सांगितलं तसंच माझ्या जीवनामध्ये मी बोलत राहिलो. जसं उदाहरण देतो, एखादा सिनेमामध्ये तो जो डायरेक्टर असतो त्या नटाला सांगतो, जसं बोलायला लावतो तसाच तो डायरेक्टर जसा बोलायला लावतो तसाच तो नट बोलत असतो. ते त्याचे हावभाव जर नाही आले तर 10-10 वेळेस ते रेकॉर्डिंग करीत असताना ते रेकॉर्डिंग करीतच नाही. कपडेसुद्धा त्या डायरेक्टरच्या मनावरच घालावं लागतात. ज्या पात्राप्रमाणे प्रत्येकाला पात्र दिलं जातं आणि त्या पात्राप्रमाणे तो डायरेक्टर त्याला कपडे तसेच घालायला लावतो. त्याला जसं बोलून घ्यायचं आहे त्या डायरेक्टरला तसंच त्या, कारण अभिनेत्याकडून तो बोलून घेत असतो. तसं महाराज सांगतात, बोलिलो जैसे, कैसं बोललात, कसं बोललात तुमच्या जीवनामध्ये बोलविले देवे, देवानं जसं बोला म्हटले तसंच माझ्या जीवनामध्ये मी बोलत गेलो. म्हणून एकनाथ महाराजसुद्धा म्हणतात, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी, वस्ती कर वस्ती आला, प्राप्त काळी उठून गेला, एका जनार्दनी शरण, आईसे आसता भय कवन. कसं राहावं संसारामध्ये, तर कसं एका जनार्दनी शरण, शरण जा त्या पांडुरंगाला. असं जर राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये भय करण्याची गरज नाही. इथं महाराज सांगतात, तुम्ही इथं जन्माला आलात, प्रत्येकजण आपण इथं जन्माला आलोत, कसं बोलायचं? बोलिलो जैसे, जसं देव आपल्याला बोल म्हणतो, देव आपल्या मुखावट जे बोलून घेतो तेच आपण आपल्या जीवनामध्ये बोललं पाहिजे. पण बोलतो का आपण? अजिबात देव जसं बोल म्हणतो तसं आपल्या जीवनामध्ये आपण बोलतच नाही. आणि त्याच्यामध्ये तर जे धर्मशास्त्रावर ज्ञान सांगणारे लोक आहेत, मी माफी मागून बोलतो, पंडित म्हणा, ज्ञानी म्हणा, ज्याला धर्म प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक शास्त्रावर ज्यांनी पाठांतर करून त्यांच्या जीवनामध्ये जे बोलतात त्यांचा तर अहंकार जातच नाही. म्हणून इथं महाराज जे सांगतात, तुमच्या जीवनामध्ये बोलिलो जैसे, देवानं जसं बोल म्हणलं तसं जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बोललात तर तुमचा अहंकार राहत नाही. पण आपल्या जीवनामध्ये संसारामध्येही मी केलं, मी घर बांधलं, मी लेकराला शिकवलो, मी मला अभ्यास केलो म्हणून माझ्या जीवनामध्ये मला नोकरी लागली, मी पोराला शाळा शिकविली म्हणून पोरं नोकरदार झाले, असं मी हा मीचा सूक्ष्म अहंकार. म्हणून कीर्तन करणारे असतील, भजन, हे सर्व त्यांच्या जीवनामध्ये ते अहंकारानंच बोलतात. कारण अहंकार एवढा वाईट आहे, त्या बोलणाऱ्याला कळतच नाही. आपला अहंकार आपली माती करायलेली आहे. म्हणून माऊली म्हणतात, नवल अहंकाराची गोटी विशेष न ललगे, अज्ञाना पाटे सज्ञानाचे झोंबे कंटी, नाना संकटी नाचवी. माऊली सांगतात की अज्ञानी लोकांच्या मागं अहंकार लागतच नाही, विशेष बाब आहे म्हणतात त्याची. जो सज्ञानी म्हणजे जो ज्ञानी आहे, एखादाही जे एखाद्याला अभंग येत असेल, एखाद्याला ज्ञानेश्वरीच्या 10 ओळी पाठ असतील, एखाद्याला कीर्तन करीत असेल, प्रवचन करीत असेल, मग त्याच्या जीवनामध्ये तो अहंकार त्याची माती केल्याशिवाय सोडित नाही, त्याला अजिबात सोडित नाही. म्हणून आपण जेवढं बोलतो आपल्या जीवनामध्ये तो आपला अहंकार बोलतो का आपण बोलतो, कारण आपला आत्माराम जो आहे आपल्या देहामध्ये तोच आपल्या या देहाचा मालक आहे आणि तोच बोलला पाहिजे. मात्र आपल्या जीवनामध्ये अहंकार बोलतो का आपण बोलतो हेच कळत नाही. म्हणून ह्याच्यावर मी एक छोटंसं उदाहरण देतो, म्हणजे ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लक्षात येईल. सत्य घटना आहे. आमचे एक साडू आहेत औरंगाबादला. माझी ड्युटी असताना मी नेहमी औरंगाबादची मीटिंग असले की जायचं. मग बऱ्याच वेळेस त्यांच्याकडे येतो येतो म्हणत मलाही काही त्यांच्याकडे जाणं व्हायचं नाही. त्यांनी आग्रह केला की आमच्याकडे या.
ते वाळूजला बजाज नगरमध्ये राहत होते. मग मी माझं काम आटपून त्यांच्याकडे गेलेलो आहे. आता ते त्यांना संपूर्ण भगवद्गीता संस्कृतमध्ये मुखोद्गत आहे. त्यांच्या पत्नीला आहे, म्हणजे आमच्या मेहुणीला, त्यांच्या लेकराली सर्व ते दादा महाराजाचं ते शिष्यत्व पत्करल्यामुळं ते निस्वार्थपणे ते प्रवचन करतात. 15 दी 15 दी ते बाहेरगावी, कारण भगवद्गीतेवर ते सुंदर असं प्रवचन करतात. पण त्यांच्या घरी गेल्यानंतर ते म्हणाले की ही जी कृपा आहे, कारण त्यांना संस्कृत माझ्या वडिलांनी शिकविलेलं आहे, माझ्या वडिलाचेही ते महत्त्व गवलालेले आहेत. ही सर्व भगवंताची कृपा आहे आणि भगवंत प्राप्त झालेल्याचं ज्ञान ते त्यांच्या जीवनामध्ये दाखवू लागलेले आहेत. पण मला त्यांच्या चेहऱ्यावरून कळालेलं आहे की त्यांना साक्षात अजून काही भगवंताची प्राप्ती झालेली नाही. कारण ज्ञानाने कधीच भगवंताची प्राप्ती होत नाही. त्या ज्ञानाचं विसर्जन करावं लागतं. जोपर्यंत त्या ज्ञानाचं विसर्जन करीत नाही तोपर्यंत आपल्याला अहंकार सोडितच नाही. हे माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे. पण त्यांच्या घरी गेलेलं आहो. आता त्यांना नाहीतरी कसं म्हणावं, किती वेळेस त्यांना खोटं बोलावं, ती बार बार वेळेस ती भगवंताची प्राप्ती झालेली आहे असंच या भावामध्येच ते बोलू राहिलेले आहेत. मी सहज त्यांना म्हणलं की तुम्ही सुंदर प्रवचन करता, सुंदर बोलता, घरात संस्कार चांगले आहेत, पण आपण लग्न केल्यानंतर काही जबाबदारी आहेत. कारण काय जबाबदार, आपण एकदा बायको केल्यानंतर आपली जबाबदारी आहे की घर सांभाळणे, लेकराचं पालन पोषण करणे. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कष्टच करावं लागतील, 2 रुपये कमाई करावीच लागेल. प्रवचन करायला फुकट प्रवचन करून आपला संसार भागणार आहे का? अजिबात भागणार नाही. मी म्हणलं की तुम्ही बायकोच्या जीवावर जगता हे तुम्हाला कितपत मान्य आहे, हे कुठं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे का? त्यांना एवढा राग आला की ते आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये ते मला बोलत नाहीत. म्हणून म्हटलं की आपल्या जीवनामध्ये बोलिलो जैसे बोलविले देवे हे होतच नाही. जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत मी बोलतो, मी करतो, माझ्यामुळं झालं असंच माणूस म्हणतो. म्हणून दुसऱ्या वेळेला महाराज म्हणतात माझे तुम्हा ठावे जाती कुळ. कारण जाती कुळ तर हे जातच नाही. आता आमचा वारकरी संप्रदायामध्ये आमचाच धर्मश्रेष्ठ अनेक महाराज त्यांच्या जीवनामध्ये कीर्तनामध्ये सांगतात. आता शिवकीर्तनामध्ये ते महाराज सांगतात आमचाच भगवान शिवश्रेष्ठ. मग असं प्रत्येक धर्म, आता बौद्ध धर्म असेल, ख्रिश्चन असेल, जैन असेल, मुस्लिम असेल, या धर्माचे प्रत्येक धर्मगुरू आमचाच देव श्रेष्ठ आहे, आमचीच जात श्रेष्ठ आहे, आमचंच कुळ श्रेष्ठ आहे, हे जे सांगतात हे अत्यंत चुकीचं आहे.
ज्याला खरंच भगवंताची प्राप्ती झालेली आहे, ज्याला खरंच आपल्या स्वतःच्या स्वरूपाची प्राप्ती झालेली आहे, त्याच्या जीवनामध्ये आमचं आणि तुमचं राहतच नाही. देव हा सर्व जगाचा एकच आहे. म्हणून माझे तुम्हा ठावे जाती कुळ, कारण आपण या जगामध्ये सारेच त्या भगवंताचे अंश आहोत. मग आपली जात वेगळी आहे का? आपलं कुळ वेगळं आहे का? आपला धर्म वेगळा आहे का? हां, तुम्ही देव प्रत्येक तुमच्या अनुभूतीमधून तुम्ही ते देवाबद्दल बोलताल. जगद्गुरू तुकोबारायची जी अनुभूती आहे ती माऊलीची राहणार नाही. जी माऊलीची अनुभूती आहे ती संत कबीरची राहणार नाही, किंवा गौतम बुद्धाची जी अनुभूती आहे ती दुसऱ्या कोण्या संताची अनुभूती राहणार नाही. त्या अनुभूतीमधलं ज्ञान, त्यांना प्राप्त झालेलं ज्ञान, त्याच्यामधून त्यांच्या अनुभवामधून त्यांनी महाराजांनी त्याला विठ्ठल काय त्यांना अनेक नावं दिलेली आहेत. म्हणून त्या भगवंताला नावच नाही, त्याला रूप नाही, रंग नाही, गंध नाही, छाया नाही, असा शास्त्रानं वर्णन केलेलं आहे. आपणही वर्णन करता, पण अनुभूती आहे का? त्याला आपण पाहिलेलं आहे का? हे पाहिलेलं नसल्यामुळं माझे तुम्हा ठावे जाती कुळ. आपल्या जीवनामध्ये ही जात जात नाही, कुळ जात नाही, धर्म जात नाही, जोपर्यंत आपल्या स्वरूपाची आपण ओळख करून घेत नाही किंवा आपल्या अहंकाराला आपण जोपर्यंत मारून टाकत नाही किंवा अहंकाराला बाजूला करीत नाही, तोपर्यंत आपल्याला शुद्ध शुद्ध ज्ञान, आत्मज्ञान आपल्या जीवनामध्ये होतच नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करा क्षमा काही नका धरू कोप, संत माय बाप दिनावरी. किती लीन बोलतात महाराज, करा क्षमा काही नका धरू कोप. आता महाराज स्वतःला दीन म्हणतात. दीन म्हणजे गरीब. दीन पहिली वेलांटी दिली की दीन म्हणजे दिवस होतो, दुसरी वेलांटी दिली दीनला की तो दीन म्हणजे गरीब होतो. दीनच्या अनेक व्याख्या आहेत. दीन म्हणजे धर्मशास्त्रावर ज्याचा विश्वास आहे. आधी इथं महाराज, कारण त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झालेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय हे पद त्यांचा गाथा पाचवा वेद असून महाराज म्हणतात मी गरीब आहे, मला धर्म नीती हे माझ्या जीवनामध्ये काही कळत नाही, क्षमा करा. कुणाला क्षमा मागतात? संत मंडळीकडे. संताला म्हणतात तुम्हीच माझे माय आहात, तुम्हीच माझे बाप आहात, मी दीन आहे, मला तुमच्या पायापासून वेगळं करू नका. माझ्या जीवनामध्ये काही अपराध झाला असेल, माझ्या जीवनामध्ये काही चुकीचे शब्द माझ्या मुखावाटे गेले असतील तरी ते मला तुम्ही उदार आहात, आई वडील आहात, आई बाप आहात, तुम्ही मला माफ करा, माझ्यावर कोपू नका, माझ्यावर राग माझा धरू नका, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वाचेचा चाळक झाला दावी वर्म, उचित हे धर्म मज पुढे. अत्यंत महत्त्वाचं तिसरं चरण असणारं वाचेचा चाळक. आता आपल्या जीवनामध्ये कितीही धर्मशास्त्राचं पाठांतर केलं आणि आपण त्या धर्मशास्त्राबद्दल देव असा आहे, देव तसा आहे आपण सांगत असला तर आपण काय होतं, वाचेचा वाचाळ होतो, चाळक होत नाही. चाळक ही अत्यंत महाराजांनी जो वापरलेला शब्द आहे हा नेपाळीन शब्द आहे. आणि चाळक म्हणजे या देहाला चालविणारा कोण आहे, त्याची सत्ता कुणाची आहे देहामध्ये. आपण म्हणतो देव कुठं आहे, आपल्यामध्ये आहे, पण तुम्ही आपल्यामध्ये असणाऱ्या देहाची, तुम्ही देहामध्ये असणाऱ्या तुमच्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे का? तो चाळक, महाराजांनी इथं जो शब्द वापरला वाचेचा चाळक झाला दावी वर्म, ज्याच्या जीवनामध्ये तो जो चाळक असणारा देव आहे त्यानं जो ज्या महात्म्याला त्याचं वर्म माहीत झालेलं आहे त्याला शरण जाऊन त्याच्या जीवनामध्ये त्यानं त्या आत्मस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. त्याच्याही वाणी वाट निघणारे शब्द ते वेगळे असतात. वाचेचा चाळक झाला दावी वर्म, ज्याला भगवंताचं ज्ञान झालेलं आहे तोही बोलतो, ज्याला भगवंताचं ज्ञान झालेलं नाही तोही बोलतो. दोघांच्या बोलण्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. ह्याला त्या भगवंताची माहिती नसताना धर्मशास्त्रामधलं ज्ञान जगाला सांगत असताना त्याची अनुभूती नसताना जे अनुभूती नसतानाचे जे बोल आहेत ते तुमच्या जीवनामध्ये कितीही दिवस ऐकिलेत, त्यांनी कितीही त्यानं सुंदर तुमच्या जीवनामध्ये सांगितले असेल, त्याला ते वर्मच माहीत झालेलं नाही. जोपर्यंत हे वर्म ज्याला माहीत झालेलं आहे, वाचेचा चाळक, चाळक म्हणजे आपलं जो आपल्या देहामध्ये जो असणारं आत्मतत्व आहे, या देहानं चालविणारी जी सत्ता आहे त्याला जो जाणलेला आहे, त्याचा जो जाणलेलं वर्म ज्याला माहीत आहे त्याच्या जीवनामध्ये मग तोच धर्मानं सांगत असतो, त्यालाच त्याच्या जीवनामध्ये खरा धर्म कळालेला असतो. म्हणून महाराजाच्या जीवनामध्ये त्यांना धर्मही कळालेला आहे, भगवंताची प्राप्तीही झालेली आहे. आणि महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये बोलतच नाही, देवच माझ्या मुखावाटं बोलून घेतो, म्हणजे अहंकार कसलाच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण शरण जावं, पण संताला शरण जावं.
पण संत या जगामध्ये आहेत, पण ती ओळखण्याची आपल्या जीवनामध्ये तेवढा विवेक लागतो, तेवढी बुद्धी लागते. म्हणून संत जोपर्यंत आपल्याला त्यांची ओळख होत नाही तोपर्यंत आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान आपल्याला होत नाही ना. आत्मस्वरूपाच्या ज्ञानाशिवाय तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. कितीही धर्मशास्त्राचं पठण केलं, कितीही धर्मशास्त्राबद्दल आमच्यासारख्याला आमच्याच स्वतःची ओळख नाही, त्यानं कितीही सांगितलं आणि तुम्ही कितीही दिवस ऐकलं तर त्याचा काही उपयोग नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पुढे अपराध नेनता द्यावा मज आता ठाव पायी. आता महाराजाच्या जीवनामध्ये काही अपराध झालेला नाही, पण महाराज सांगतात माझ्या जीवनामध्ये काही अपराध झाले असत, इथून पुढे काही माझ्या जीवनामध्ये अपराध या देहाने, या मनाने, जर माझ्या वाणीने काही अपराध झाला असेल तर तुम्ही संत मायबाप आहात, तर तुम्ही काय करा, तुमच्या पायापासून मला वेगळं करू नका, कारण मला आता तुमच्या पायापाशीच माझी सर्व विश्रांती आहे, माझा पूर्ण विश्वास तुमच्या चरणावर आहे, असं आता मी तुमच्या पायावर नतमस्तक ठेवलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये आता मला दूर तुम्ही तुमच्या त्या पायापासून करू नका, अशी विनंती महाराज. कारण एक संत असून दुसऱ्या संताच्या चरणी करीत असतं, म्हणून आपल्या जीवनामध्ये संताला शरण जावं. संताला शरण गेल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये किंवा संताचं दास्यत्व पत्करल्याशिवाय आपल्याला आपली स्वतःची ओळख होत नाही. स्वतःची ओळख झाली की नक्कीच भगवंताची ओळख आपल्या जीवनामध्ये होते. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.